लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
तब्बल 40 वर्षांनी एकत्र आले सवंगडी. श्री देवेंद्र गिरीजी विद्यामंदिर बुर्लीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. श्री देवेंद्र गिरीजी विद्यामंदिर बुर्लीच्या सन 1982-83 ते 1987-88 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा व शिक्षक कृतज्ञता समारंभ उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शिक्षक तुकाराम अनुगडे, सूर्यकांत भोसले, शांता मिठारी, के.पी. चौगुले, कुमार चौगुले, राजाराम राडे, कमल राडे, रामराव कोरे, हसनुद्दीन जमादार, दिनकर माने या शिक्षकांचा सत्कार केला. तसेच क्लार्क शब्बीर नदाफ, सदाशिव गुरव, महादेव वाडकर, सुमनगिरी आदी शिक्षकेतर कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. या निमित्ताने बॅचच्या निधन पावलेल्या माजी शिक्षकांना, सहकार्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट सतीश चौगुले, सुनील फाटक, सुनील शेटे, प्रमोद मिठारी, निळा पवार, संगीता कडोले, संगीता पाटील, झाकीरा नदाफ, उल्का काळे, डॉक्टर रफिक नदाफ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याचे संयोजन अनिल साळुंखे, बाबासो पाटील, भाऊसो चौगुले, झाकीर नदाफ, संगीता मिठारी, मीनाक्षी चौगुले, हेमलता अंबी यांच्यासह सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी केले.
सुभाना कांबळे ह्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी विचार करून या ठिकाणी ही संस्था स्थापन केली. महाराजांच्या मनामध्ये एक वेगळ्या अशा प्रकारचं शल्य होतं की त्यांनी या ठिकाणी त्या सगळ्या लोकांना एकत्र करून काय सांगितलं की आपल्या गावातल्या मुली 3 मैल चालत जातात, त्यावेळेला चिखलातून जायचं, पावसात भिजायचं, हे करायचं, तर या मुलींच्या करता किंवा या मुलांच्या करता या ठिकाणी ही शाळा आपण स्थापन करूया म्हणून 1969ला या शाळेची स्थापना या ठिकाणी केली गेली. आता ही स्थापना झाल्यानंतर अनेक सुरुवातीला या ठिकाणी त्यांची मीटिंग झाली, त्यावेळेला मी नुसता या ठिकाणी सीबेड झालेलो होतो.
तसं बोललं तर माझं शिक्षण फार कमी आहे अजूनही. मी पुढं शिकण्याचा कधी प्रयत्न केला नाही, परंतु वेगवेगळ्या मार्गाने मी या ठिकाणी शिक्षकी पेशेमध्ये कसं चांगलं होईल या दृष्टीने मी प्रयत्न केला. CPET झालो, HSC झालो, D.Ed झालो, NFC झालो, स्काउट कमिशनर झालो. म्हणजे या ज्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आम्ही ज्या केल्या, आता या ठिकाणी ही मंडळी माझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहेत, मी मानतो या नाही. शिक्षणानं हे सर्वश्रेष्ठ आहे, मी शिक्षणानं फार कमी आहे, तरी पण मी जी काही प्रगती जी केलेली आहे या संस्थेसाठी, शाळेसाठी, ती फार मोलाची आहे. आज मी मध्ये एकदा या शाळेमध्ये गेलो होतो, मी आणि मिठाईबाई गायकवाड म्हणून या ठिकाणी स्काउटमधल्या ज्या ढाली आणलेल्या आहेत त्याशिवाय.